आपल्या सोबत आहेत भाजपाचे इच्छुक भावी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर संध्याताई विजय कोठारी आपल्या सोबत आहेत. जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय, महिला भगिनींचा प्रतिसाद प्रचंड मिळतोय, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. आजच्या दिनी जनतेला काय सांगणार ताई साहेब?
नमस्कार, सर्व चिखलीच्या जनतेला माझा मनापासून नमस्कार. KKN लाईव्हच्या दर्शकांना आज मी नगराध्यक्षासाठी इच्छुक आहे आणि मला असं वाटतं की आपण असेही समाजकार्याची आपल्याला आवड आहे, पण नगराध्यक्ष जर झाले तर काही चिखलीच्या ज्या पुष्कळ जुन्या समस्या आहे, पाण्याची समस्या आहे मेन, तरी ताईंनी त्याची सुरुवात केलेली आहे, पण ती पूर्णत्वास होऊन जाईल तेव्हा सगळ्या भगिनींना फार मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था होईल आणि सगळ्यांना घरपोच रोज पाणी मिळण्याची व्यवस्था होणार आहे. तसेच रस्ते पण प्रत्येक गल्लीतून रस्त्यांचे बांधकाम झालेले आहे, काही होणे बाकी आहे, ते पुढच्या काही काळात होऊन जातील. आपल्याला माहीतच आहे की माननीय श्वेताताईंनी खूप विकास कामे केलेली आहे आणि खूप रस्त्याचे पण भरपूर कामं केलेली आहेत आणि याच्या पुढेही जे बाकी राहिलेले कामं पूर्ण होणार आहेत, त्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची व्यवस्था होणार आहे, जेणेकरून चिखलीचा कचरा वगैरे कमी होईल आणि स्वच्छ चिखली होण्यास मदत होईल. तसेच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला लाडकी बहीण योजना ही मागच्या दिवसापासून किती वर्षापासून चालू आहे, तर त्याचाही लाभ सर्व भगिनी घेत आहेत. त्यांनाही त्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहून भारतीय जनता पार्टीचा विजय करून द्यावा.
आपण जनतेपर्यंत पोहोचतात, प्रचंड प्रतिसाद आपणास मिळतोय, महिला भगिनींचाही मिळतोय. बेटी बचाओ बेटी पढाओ साठी सुद्धा आपण अग्रेसिव्ह भूमिका आपल्याला आलेली आहे. खूप चांगलं कार्य आपलं आहे, आरोग्य सेवेचं सुद्धा कार्य आहे. काय सांगणार जनतेला?
चिखली येथे जवळपास 38 वर्षापासून आरोग्य सेवेचे काम कोठारी हॉस्पिटलच्या माध्यमातून मी करत आहे. त्यामध्ये आता आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा समावेश केलेला आहे आणि त्या योजनेद्वारे गरजू लोकांना डायलिसिसची सोय, किडनी स्टोनचे ऑपरेशन, अस्थिरोग तज्ज्ञ तसेच बालरोग तज्ज्ञ आपल्या हॉस्पिटलला आम्ही अवेलेबल केलेले आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी ऑपरेशन, महिलांसाठी प्रसूती व गर्भाशयाच्या पिशवीचे ऑपरेशन, स्तन आणि कॅन्सर निदान शिबिर हे आपण नेहमी घेत राहतो स्त्रियांसाठी. तसेच हाडांची ठिसूळता, जे 40 वर्षानंतर मेनोपॉज येतो, हाडांची ठिसूळता तपासणी आपण घेतलेली आहे. तर या माध्यमातून कोठारी हॉस्पिटलच्या माध्यमातून तसेच अंबिका अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पण मी अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून पण मी महिलांशी जवळ आहे आणि सगळ्यांचे आर्थिक स्तर उंचावण्यास आम्ही मदत करत आहोत.
बेटी बचाओ बेटी पढाओवर सुद्धा आपण खूप मोठं कार्य करत आहात.
हो.
महाराष्ट्रभर आपलं कार्य पोहोचलेले आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
मी 10 वर्षापासून महाराष्ट्र बेटी बचाओ बेटी पढाओची सदस्य आहे. त्या माध्यमातून आम्ही बऱ्याच ठिकाणी जनजागृती साठी असे पुष्कळ कार्यक्रम आम्ही घेतलेले आहे. मुलींचे, जन्मलेल्या मुलींचे स्वागत असो की मुलींच्या पहिल्या दिवशी शाळेत त्यांचे स्वागत असो, तसेच मुलींना त्यांच्या तब्येतीबद्दल त्यांच्या जसं जागरूक बेटी असं आम्ही पुष्कळशे जनजागृतीचे आम्ही कार्यक्रम घेतले. मुलींनी स्वावलंबी बनावे त्यासाठी आम्ही आत्मरक्षणाचे धडे असे मुलींसाठी आम्ही क्लासेस घेतले की ज्याच्यात मुलींना आत्मसंरक्षण कसे करता येईल हे क्लास आम्ही घेतले. त्यानंतर रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेश आम्ही पुष्कळशा लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे की आपल्या कला आणि बेटी बचाओ बेटी पढाओ हे दोन्ही कार्यक्रम सोबत आम्ही घेतले.
आपण जनतेपर्यंत पोहोचता आहात, प्रचंड आनंद जनतेच्या चेहऱ्यावर आहे, माय मावल्यांच्या चेहऱ्यावर आहे, महिला भगिनींच्या चेहऱ्यावर. आपण ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत पोहोचता काय अनुभव येतोय आपल्याला?
आता कित्येक महिला माझ्या ओळखीच्या आहेत, पण ह्या इथे राहतात, त्या कुठे राहतात, काय करतात हे मला इतकं माहिती नव्हते. पण आता मी या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचत आहे, तर त्यांनाही फार आनंद होत आहे की मॅडम तुम्ही इथे आल्या आणि नक्कीच तुम्ही निवडून येणार, असं त्यांचं मला सर्वांचा आशीर्वाद आहे.
चिखलीकरांसाठी आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर आपलं विजन काय राहणार, चिखलीकरांसाठी काय करणार आपण?
चिखलीकरांसाठी आता माझ्या डोक्यात खूप कल्पना आहेत, पण आता जास्त काही मी बोलू शकत नाही. पण मला असं वाटतं लहान मुलांसाठी एक बाग असावी, त्यानंतर वयोवृद्ध लोकांसाठी असं जॉगिंग पार्क किंवा नाना नानी पार्क असं माझ्या डोक्यात आहे. स्वच्छ पाणी चिखलीकरांना मिळालं पाहिजे, सर्वांगीण विकास आपल्या माध्यमातून झाला पाहिजे आणि सगळ्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते आपण सोडवू शकू असं मला वाटतं.
धन्यवाद.